बोर्डच वापरायला.
काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
शिवरस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे उमरेगव्हाण ते महादेववाडी. हे उमरेगावांचा शेतकरी आहे.
काय नाव?
नागनाथ दत्तू बोरगावकर.
बर.
अतिक्रमण मला पाच एकर आहे.
किती आहे? हा तुमच्या गावापासून शिव शिव रस्त्यापर्यंत आहे.
हा.
त्यासाठी तुम्ही किती कोणाकडे गेला, कोणाकडे पाठपुरावा केला?
सोळा सात दोन हजार वीस ला मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं.
हा.
त्यानंतर सात बारा दोन हजार वीस ला मंडळ अधिकारी कार्यालयाकडून स्थळपाणी करण्यात आली.
पाणी करून काय केलं?
स्थळपाणी क- केल्यानंतर शेतकरी म्हणजे बाबा भूमी अभिलेख करून हादीकोना कायम करून झाल्यानंतर आमचं अतिक्रमण काढून घेण्यात येईल.
मग केलं काय त्या?
मग त्यानंतर नऊ तीन दोन हजार तेवीस रोजी हादीखोना भूमी अभिलेखचे सर्वेअर मंडळ अधिकारी तलाठी साहेब येऊन येऊन हादीखोना कायम केल्या. ते कायम केल्यानंतर जवळपास पंधरा शेतकऱ्याचं अतिक्रमण काढलं आणि दोन शेतकरी गै- गैरहजर.
कोण आहे?
गणेश उत्तम पाटील आणि पोपट दत्तू सपकाळ. हे आता इथं मला भेटायला आले, माझ्या शेजारीच आहेत. ते उपोषणाला बसला म्हणजे आता स- इथं माझ्या भेट घ्यायला आले. ह्यांचा अतिक्रमण आहे.
मग काढत नाहीत का?
हा, काढी नाही, काढू म्हणलं दोन तीन वेळेस काढू म्हणजे मला मग माझा आणि ह्यांचा काय संबंध नाही, माझा प्रशासनाचा स्वभाव आहे. प्रशासन आपल्याला शिवरस्ता आहे ती काढून दिली. काय करते, हे माझी रास्त मागणी आहे. आणि जोपर्यंत अतिक्रमण निघणार नाही, हा पावसाळ्यात अक्षरशः आम्हाला गुडघ्या इतक्या चिखलात गाडीत गारदड्या जावं लागतंय. इथं ह्यांनी एक दिवस गाडी घालून दाखवा आणि जाऊन दाखवा ह्यांनी प्रशासनाने. हे शेतकऱ्याला विटेस धरलेला आहे. यांनी काय ते योग अं, करून कारवाई करून रस्ता खुला करून द्यावा, एवढी माझी मागणी आहे.
मागणी मान्य नाही झाली.
मग उपोषण सोडणार नाही.
बाकी शेतकऱ्याला तुम्ही सोबत येणार?
बाकी शेतकरी
त्या रस्त्याला जाणारे आहेत ना इथं पण?
आहेत आहेत की.